नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत कसे करावे हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार मानला जातो. श्रावण महिन्यात येणाऱ्या दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत करतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला वेगवेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौरी, बुध बृहस्पती पूजन झाल्यावर येतो तो श्रावणी शुक्रवार. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा किंवा जरा जिवंतिका पूजन केले जाते. गणेश व लक्ष्मी पू-, लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला वरद म्हणजेच आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून हे वरदलक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. देवादिकांनी आणि ऋषीमुनींनी वरदलक्ष्मी म्हणून तिची स्तुती केली आहे. वरदलक्ष्मी ही देवता ऐश्वर्याची देवता आहे. वरदलक्ष्मीची मनोभावे भक्ती करणाऱ्यांच्या घरामध्ये धनधान्य यांची समृद्धी होऊन संतती भाग्यशाली बनेल असे श्री वरदलक्ष्मी देवीने वचन दिले आहे. श्रावण महिन्यातील दुसऱ्या शुक्रवारी आपल्याला वरदलक्ष्मी व्रत करायचं आहे. याच दिवशी एकादशी देखील आहे. सोळा ऑगस्टला आपण हे व्रत करायचं आहे. आता हे व्रत करणे म्हणजे फार काही अवघड नाही. तुम्ही अगदी सहज हे व्रत करू शकता. अगदी तुम्ही उपवास केला तरी पण चालेल. आणि ज्यांना उपवास करणे शक्य नसेल तर त्यांनी फक्त माता लक्ष्मीच्या सेवा या दिवशी जरूर करायच्याच आहे. आता वरदलक्ष्मीचे व्रत जर आपण केले तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. साऊथकडील लोक हे वरदलक्ष्मी व्रत जास्त प्रमाणामध्ये करत असतात आणि त्या लोकांकडे पैसा संपत्ती देखील भरपूर प्रमाणामध्ये असते. आपल्या घरामध्ये देखील धनधान्याची कमतरता कधीही भासू नये, पैशाची टंचाई कधीही भासू नये यासाठी तुम्ही हे व्रत किंवा या सेवा करू शकता. तर या दिवशी कोणत्या सेवा कराव्या, कोणते उपाय करावेत याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे. आता आपण दुसऱ्या श्रावण शुक्रवारी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी शक्यतो तरी तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान देखील करू शकता. आता प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीही असते. तर आता आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल किंवा सफेद वस्त्र टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्तीचा आपण अभिषेक करायचा आहे. मग चांदीची मूर्ती असेल किंवा पितळेची मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करू शकता. मग शुद्ध जलाने आणि त्यानंतर पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. आणि ज्यांच्याकडे मूर्ती नसेल तर त्यांनी माता लक्ष्मीचा फोटो हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग माता लक्ष्मीला तुम्ही गुलाबाचे फूल किंवा कमळाचे फूल देखील अर्पण करू शकता. तसेच आपण या दिवशी माता लक्ष्मीला सोळा शृंगाराचं साहित्य देखील अर्पण करू शकतो. ज्या काही वस्तू तुम्हाला सहज उपलब्ध होतील त्या वस्तू तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहे. माता लक्ष्मीला आपण या दिवशी नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. मग तुम्ही मखण्याची खीर बनवू शकता किंवा रव्याची खीर बनवली तरी पण चालेल, तांदळाची खीर बनवली तरी पण चालेल. ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आपण या दिवशी खीर ही आवर्जून बनवायचीच आहे आणि ती माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. त्यामध्ये केशर टाकणे शक्य असेल तर आवर्जून केशर मिश्रित तुम्ही खीर बनवावी. त्यानंतर आता आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित माता लक्ष्मी समोर करायचा आहे. तसेच आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हा सर्वांनाच माहित आहे की माता लक्ष्मीला लवंग हे अत्यंत प्रिय आहे.
आपल्याला सोळा लवंग घ्यायचे आहे. लवंग घेताना ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे लवंग आपण घ्यायचे आहे. त्यांना पुढे फूल देखील असले पाहिजे. लवंग आपण घ्यायचे आहे. हे लवंग आपल्याला उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे. आपली हाताची मूठ बंद करायची आहे आणि माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम आपल्याला सोळा वेळा म्हणायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील मन लावू शकता. तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा म्हणायचंच आहे. आता हे सर्व म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. तुमच्या घरामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे यासाठी माता लक्ष्मीला तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि हे जे काही लवंग आहे ते आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर हे लवंग आपल्याला दिवसभर तिथेच राहू द्यायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता आपण सर्वजण उंबरठ्याचे लेपन हे करत असतो. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण उंबरठ्याचे लेपन हे करतच असतो. पण या दिवशी आपल्याला गुलालाचं लेपन करायचं आहे. आता हे कसं, तर आपण थोडासा गुलाल घ्यायचा आहे आणि तो गुलाल तुमच्या उंबरठ्यावरती टाकायचा आहे. अगदी जसे आपण सारवतो तशा प्रकारे सारवले तरी पण चालेल किंवा थोडं थोडं गुलाल टाकला उंबरठ्यावरती तरी पण चालेल. आता त्यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप घ्यायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. हा दिवा आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती प्रज्वलित करायचा आहे. दरवाजाच्या बाहेर देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला एक वेलची टाकायची आहे. वेलची ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. तसेच लवंग देखील आपण या दिव्यामध्ये एक टाकायची आहे. एक लवंग एक वेलची टाकून हा दिवा आपण बाहेर प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. असा दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते पूर्णतः दूर होत असतं व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास देखील होत असतो. या दिवशी आपल्याला दरवाजाच्या बाहेर देखील रांगोळी काढायची आहे. माता लक्ष्मीची पावलं देखील दरवाजाबाहेर काढावी. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो देखील आपण सुशोभित करायचा आहे. आपण एखादं सुशोभित घर बघितलं की आपण आपोआप त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण या दिवशी या सेवा ह्या करायच्याच आहे. तसेच आता श्रावण शुक्रवार आहे. या दिवशी तुम्ही एखाद्या महिलेला किंवा अगदी पाच सुवासिनी महिलेची ओटी भरू शकता किंवा तुम्ही अन्नदान केले तरी पण चालेल. अन्नदान करणे शक्य नसेल तर एक ग्लास भरून तुम्ही दूध दिलं किंवा कॉफी दिली तरी पण चालेल. त्यामुळे माता लक्ष्मी हे प्रसन्न होत असते. तसेच तुम्ही या दिवशी महिलांना सौभाग्याचं वाण देखील देऊ शकता. या दिवशी दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. मग अगदी तुम्ही हिरव्या बांगड्या किंवा कुंकू टिकली अशा वस्तू देखील दान करू शकता. यामुळे आपलं सौभाग्य हे अबाधित राहतं व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. या दिवशी कुमारिकांना देखील खीर ही द्यायचीच आहे. मग तुमच्याजवळ जर एखादी कुमारिका मुलगी असेल तर तिला देखील तुम्ही ही खीर देऊ शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तसेच आता आपण ज्या काही सोळा लवंगा माता लक्ष्मी समोर ठेवल्या होत्या त्या लवंगा आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहे. त्याची पोटली बनवायची आहे आणि ही जी काही पोटली आहे ती आपल्याला आपण जिथे तिजोरी आहे तिथे ठेवायची आहे किंवा आपण जिथे पैसा ठेवतो तिथे आपल्याला ही पोटली ठेवायची आहे.
यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येत जातो, पैशाची कमतरता ही आपल्याला कधीही जाणवत नाही. तसेच आपल्याला या दिवशी एक काम करायचं आहे. या दिवशी संपूर्ण घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये जाऊन माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या शंखाचा आवाज आपल्याला करायचा आहे. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत असतो. आपल्याला धनाची प्राप्ती देखील होत असते. त्यामुळे तुम्ही या सेवा या दिवशी करायच्याच आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.